काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. समर्थ हस्ताक्षरासंबंधी महत्त्वाच्या गोष्टी अंबाजीस शिकवत होते. हे बघ पोरा, अक्षर वाटोळे, सरळे व मोकळे असावे. मुक्त माळेसमान कुळकुळीत वळी असाव्यात. नेमस्त पैस लिहावे. मात्रा, वेलांट्या सारे काही नेटके असावे. पहिले अक्षर जे काढिले ते ग्रंथ संपोस्तर तैसेची लिहावे. पाहणाऱ्यास ऐसे गमले पाहिजे की हे सारे एका टांकेची लिहिले आहे. चूक धुंडिताही सापडणार नाही ऐसे लिहावे. मध्यस्थी लिहावे. चारही बाजूस भोवते स्थळ सोडोनी द्यावे. बारीक लेहो नये. बारीक अक्षर मोठेपणी कामा येत नाही. ऐसे जपोन लिहावे की हस्ताक्षर पाहताच लोकास ऐसा मोह व्हावा की ज्याचे हे हस्ताक्षर तो पुरुष पाहावा, त्याचेसी सुखसंवाद साधावा. आधीमधी उत्तमोत्तम चित्रे चितारावी. काया बहुत कष्टवावी, ते विण कीर्ती कैसी? मान्यता काय फुकाची आहे? उदंड अध्ययन करावे. सर्वांगाचे कान करून अंबाजी हे सारे काही चित्तात साठवीत होता. त्याची तळमळ पाहून समर्थांनी आपल्या झोळीतून एक कित्ता त्याला काढून दिला. स्वतःच्या हस्ताक्षरात त्यांनी लिहून काढलेल्या वाल्मिकी रामायणातील ते एक पान होते. समर्थांचे हस्ताक्षर अक्षरशः दृष्ट लागण्यासारखे होते. सारे जण मोठ्या कौतुकाने तो कित्ता पाहू लागले. अंबाजीने तो कित्ता वारंवार पाहिला आणि काहीशा अनिच्छेनेच समर्थांना परत करू लागला. त्याचा अंतर्भाव जाणून समर्थ म्हणाले, हा कित्ता तुझ समीपच असो दे, मात्र अक्षर तैसे सर्वांगसुंदर झाले पाहिजे. अंबाजीने तो कित्ता हृदयाशी लावला. समर्थांना आनंदे साष्टांग प्रणिपात केला. जणू त्याला तिन्ही लोकींचे साम्राज्य प्राप्त झाले. अंबाजी आपल्या खोलीत गेला आणि त्याच्या नित्यपाठातील भगवद्गीतेच्या पोथीत तो कित्ता त्याने जपून ठेवला.
त्याच्या दृष्टीने त्या कित्त्यापेक्षा भूमंडळी आणिक काहीच महत्त्वाचे नव्हते. समर्थांच्या मनात अंबाजी सतत घोळत होता. अनुग्रह देऊन झाला, प्रसाद ग्रहण केला, पण त्यांच्या मनात सतत अंबाजीसंबंधी विचार सुरू होता. अंबाजी मिळाला तर संप्रदायाचे फार मोठे काम होईल असे त्यांना वाटू लागले. त्याचे हस्ताक्षर, पाठांतर शक्ती यापेक्षाही त्याचे व्यवहारचातुर्य व आर्जवी वृत्ती समर्थांच्या मनी विशेष भरली. अनुग्रहाच्या वेळी पूजा सामग्रीची त्याने तत्परतेने केलेली जुळवाजुळव, भोजनसमयी पाटाताटांची केलेली नेटकी मांडामांड, पदार्थ वाढताना डाव्या उजव्याचे भान, त्या त्या पदार्थाचे पानामधले स्थान या साऱ्या गोष्टीतील त्याची कुशलता आणि कल्पकता पाहून समर्थांचे मन मोहून गेले होते. जसजसा मंदिरात जाण्याचा समय समीप आला तसतसे अंबाजी कसा मागून घ्यावा याचा विचार ते करू लागले आणि अखेर त्यांना ती संधी मिळाली. एका चांदीच्या तबकात रेशमी वस्त्र आणि त्यावर सुवर्णाचे तुळशीपत्र घेऊन पाराजीपंत आले व गुरुदक्षिणा म्हणून समर्थांना ते सारे अर्पण करू लागले. तेव्हा समर्थ मिश्किलपणे म्हणाले, तुम्ही सांसारिक लोक भारी चमत्कारिक. जे वस्तूंचा आम्हास काही उपयोग नाही ते देऊन आम्हास मायेमधी गुंतविता आणि जे आम्हास प्रयोजन आहे ते स्वतःपाशी राखून घेता. ही किमती वस्त्रे आणि सोने चांदी आम्हास मृत्तिकेसमान भासते. तेव्हा जे आमुच्या कामाचे तितुकेच आम्हास द्यावे. एवढ्या किमती वस्तू समर्थांनी नाकारल्या हे पाहून पाराजीपंत गहिवरले. हात जोडून ते समर्थांना म्हणाले, महाराज, तुमच्या उपयोगाची एखादी वस्तू सांगा. आमच्या संग्रही असल्यास तात्काळ सुपूर्त करतो आणि संग्रही नसल्यास थोड्या अवधीतच कोठूनही मिळवून आपणास अर्पण करतो. समर्थ तात्काळ म्हणाले, हा अंबाजी तुमच्या कामाचा नाही. आम्हाला संप्रदायासाठी हे पोर उपेगा येईल. आमुचा अवघा कविता समुद्र हा लिहून काढेल. भिक्षा म्हणून हा पोरच आम्हास द्या. समर्थांची ही मागणी सर्वांनाच अनपेक्षित होती. अंबाजीच्या चेहऱ्यावर मात्र आनंद ओसंडत होता. लक्ष्मीबाई कावऱ्याबावऱ्या झाल्या. भांबावलेल्या मनस्थितीत पाराजीपंत म्हणाले, स्वामीजी, याजवर माझी सत्ता नाही. हे माझ्या बहिणीचे पोर. पोराची मातुश्री समोरच उभी आहे. तिजला पुसावे. तिची ह्या पोरावर सत्ता. समर्थ काही बोलायच्या आतच लक्ष्मीबाई अत्यंत भाविकपणे बोलू लागल्या, महाराज, अंबाजी नेता आणि आम्हा दोघांसी टाकिता. आम्ही ऐसा काय अपराध केला? तुम्ही दीनवत्सल आहात, कृपेचे सागर आहात. आम्ही शरणागत आहोत. आम्हा तिघांचा स्वीकार करावा. असे म्हणून त्यांनी समर्थांच्या पुढे पदर पसरला.
त्यांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा चालल्या होत्या. पाराजीपंतांचे डोळे पाणावले. समर्थांचे अंतःकरणही गहिवरले. ते म्हणाले, तथास्तु. तुम्ही लवकर तयारीला लागा. आम्हास लवकर चाफळक्षेत्री गेले पाहिजे. रामनवमीचा उत्सव मांडिला आहे. यंदाच्या वर्षी मसूरग्रामी विशाल रथयात्रा काढण्याचा मानस आहे. उदयिक तुम्हास सांगावा देतो, ते नुसार आपण आम्हा संगते चलावे. समर्थ झपझप पावले टाकीत निघून गेले. अंबाजी घराबाहेर धावत सुटला. त्याचे कारण वेगळेच होते. आपण समर्थांबरोबर चाफळला जाणार ही वार्ता त्याला सर्व मित्रमंडळींना सांगायची होती. पाराजीपंतांच्या चित्ताची मात्र कालवाकालव सुरू झाली. आपल्या बहिणीच्या व तिच्या मुलांच्या जीवनाचे सार्थक होणार याची त्यांना मनोमन खात्री होती. पण त्याचबरोबर इतक्या वर्षांच्या सहवासानंतर ह्या सर्वांचा विरह त्यांना सहन होणारा नव्हता. कसे असेल चाफळच्या मठातले जीवन? कशी असेल राहण्याची व्यवस्था? कसा असेल चाफळचा राम? आपली बहीण आणि भाचे चाफळला स्थिर राहणार की समर्थांसवे फिरत राहणार? त्यांना भेटावयाचे झाल्यास ह्या साऱ्यांना कोठे गाठावे? असे अनेक विचार मधमाशांच्या मोहळाप्रमाणे त्यांच्या मनाभोवती घोंगावू लागले. असो. साधकहो, मसूर गावात निघालेली श्री रामरायाची रथयात्रा आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.